विजेच्या लपंडावाने नागरिक हैराण. गेल्या 60 वर्षापासून पंचवटी परिसरात आमचे वास्तव्य आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर सलग 4 ते 5 तास होणारा विजेचा लपंडाव पहिल्यांदाच बघतोय, अशी प्रतिक्रिया अनेक नागरिक व्यक्त करत आहेत. गेल्या 2 वर्षापासून लाईट जाण्याचे प्रमाण खूपच वाढले आहे. असा एकही दिवस जात नाही की ज्या दिवशी लाईट गेली नाही. सततच्या वीज प्रवाह खंडित होण्यामुळे गृहिणी, विद्यार्थी, व्यावसायिक, दुकानदार, रुग्णालय यांना मोठा फटका बसत आहे. अत्याधुनिक युगात महावितरणाने यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.